नमस्कार, तर आज आपण करूयात पुरणपोळ्या. तर मी इथे पाणी उकळायला ठेवलं आहे कुकरमध्ये. पाणी उकळलं आहे. इथे एक किलो ही एक किलो डाळ आहे आणि एक किलो आणि एक भांडं वरती आहे. त्याला पस्तीस ते चाळीस पोळ्या करायच्या. डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. धुवून झाली आहे डाळ, स्वच्छ धुवून झाली तीन दोन तीन पाण्याने. आता पाणी उकळलंय, त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूया, मिक्स करून घेऊयात. वरचं पाणी काढून टाकूयात, हे जास्तीचं पाणी. आणि याच्यामध्ये आपण हळद टाकूयात. आणि डाळ डाळ लवकर शिजण्यासाठी थोडंसं तेल टाकूयात. डाळ मिक्स करून घेऊयात चांगली. झाकण लावून शिट्टी व्हायची वाट बघूयात. आणि एक शिट्टी व्हायला लागली की गॅस थोडा मंद करायचा, बारीक करायचा आणि पाच मिनिटांनी बंद करून टाकायचा. आता शिजल्यावर दाखवते. तर कुकर आता आपला झालेला आहे. कशी छान शिजली डाळ. मी पाणी आधी उकळत ठेवून त्याच्यामध्ये डाळ धुवून टाकली होती आणि एक शिट्टी करून बंद केला होता गॅस, पण डाळ किती छान शिजली बघ. आता आपण ही डाळ एका चाळणीमध्ये हे करून घेऊ, उपसून घेऊया. डाळ बघा कशी छान मऊसूद शिजली एकदम, अजिबात शिट्टी न करता छान शिजली. फक्त झाकण उघडेपर्यंत तसंच ठेवायची, वाफ जाईपर्यंत. चार पाच शिट्ट्या करायची गरजच नाही. तर हे पुरण मी चाळणीवर ठेवलं होतं निथळत, तर असा कट निघाला इथे. आणि हे इथे याच्यात काढून घेतलंय. पाणी सगळं निथळून आपण याच्यात मोजून घेतलेलं अर्ध गूळ अर्धी साखर घालणार आहोत. तर गॅस लावलेला आहे, सगळं छान मिक्स करून घेऊया.
गूळ साखर मिक्स करून घेते. तर इथे मी आता हे बघा मिक्स झाले, असं झाले. आता आटवायचं हे एक पाच ते सात मिनटं लागतात आटवायला. छान कलर आलेला आहे. आणि इथे एक वेलची पावडर आणि जायफळ, एक जायफळ घेतलं एक या स्टेजला घालायचं याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं, सगळीकडं सारखं लागतं व्यवस्थित. गूळ साखर सगळं विरघळलं आहे. सतत हलवत राहायचं, नाही तर खाली लागतं मग कढईमध्ये. कसं मऊ होत आहे. तर आता आपलं हे पुरण होत आलंय. असं कडेने सुटायला लागले बघा, एकदम असं हे व्हायला लागले. आणि असं उभं राहिलं याच्यामध्ये, उभं राहिलं की समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. तर आपण आता हे पुरण यंत्रातनं काढून घेऊया. पुरण यंत्रातनं काढलंय पुरण, हे सगळं पूर्ण झाले काढून. तर हे बघा असं थंड करायला ठेवलंय. किती छान झाले बघा, मऊसूत. त्याच्या पोळ्या आता करूयात आपण. तर आपण पुरण शिजून त्या पुरणाचे गोळे केलेले आहेत. तर पुरण पोळ्या चालू केल्यात करायला. अशी इतकी सैल कणिक भिजवलेली आहे अशी बघा. हे बघा आपली पोळी बघा इथं लाटताना दाखवा.